एक राजा युद्धात पराभूत झाला होता. त्याचे सर्व सैनिक मारले गेले. राजा आपला जीव वाचवून कसाबसा तेथून निसटला आणि एका जंगलात शिरला. राजा जंगलात भटकत भटकत एका गुहेत शिरला. ती गुहा खूप मोठी होती. ते सैनिक त्या राजाला शोधण्यासाठी गुहेत शिरले. त्यांनी गुहेत सर्वत्र बघितले, पण त्यांना राजा काही सापडला नाही. ते सर्व मागे परतले. राजा गुहेत खूप आतल्या बाजूस लपलेला होता, त्यामुळे तो त्यांना दिसला नाही व ते माघारी परतले. त्यामुळे राजाचा जीव वाचला. पण सैनिकांनी जाता जाता गुहेचं तोंड दगडांनी बंद केलं आणि त्यामुळे राजा आत अडकून पडला. आता राजा खूप थकलेला होता. त्याला भूक तहान लागली होती. आता अंगात त्राण नव्हते. राजा विचार करू लागला. त्याला त्याचा मृत्यू समोर दिसू लागला. राजा निराश झाला होता. तेव्हा त्याला त्याच्या आईचे शब्द आठवले, मरणाआधी प्रयत्न करा. राजा लगेचच नवीन ऊर्जेने तयार झाला. प्रयत्नाआधीच हार मानणार नाही असं मनाशी ठरवलं. आपल्या पूर्ण बळाने गुहेच्या तोंडावरील दगडी बाजूला करू लागला. काही वेळातच छोटासा मार्ग तयार झाला. राजा त्या वाटेने निघून गेला आणि त्याच्या मित्राकडे गेला. तोही राजाच होता. त्यांनी त्याची मदत घेतली. आपल्या मित्रासाठी तो राजा शत्रूसोबत लढला व ते राज्य जिंकले व परत आपल्या मित्राकडे त्याचे राज्य सोपविले. बोध. आपण आयुष्यात यश मिळेपर्यंत प्रयत्न केला पाहिजे. ज्या वेळेस आपण हार मानणार त्याच वेळेस आपण अपयशी ठरू.